ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे Exide inverter battery, solar system योग्य भावात मिळतील. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर सुशील भोसले. संपर्क 9370722398. पत्ता: शिवानी रेसिडेन्सी, कचेरी रोड, मुद्रे, कर्जत, रायगड. भव्य पक्षप्रवेश व महिला सक्षमीकरण प्रशिक्षण शिबीर संपन्न झाला. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार आदरणीय महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भव्य पक्षप्रवेश सोहळा व महिला सक्षमीकरण प्रशिक्षण शिबीर शनिवार दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता महाराजा मंगल कार्यालय, खोपोली येथे संपन्न झाला. त्यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष संतोष शेठ भोईर, तृषाताई विश्वासराव, स्वामिनी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कांचनताई जाधव, माजी नगरसेवक अवसरमल राजू गायकवाड, विक्रम साबळे, दीक्षा नेहरकर तसेच खोपोली शहर शिवसेना, महिला आघाडी, युवासेना, युवती सेना, युवासेना कॉलेज कक्ष व सर्व अंगीकृत संघटनाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
महाराज, संविधान प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मा जिजाऊ तसेच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करून आज शिवसेना महिला आघाडी खोपोली शहर तसेच स्वामिनी महिला प्रतिष्ठान व आमचे विक्रम साबळे.
आज शिवसेना महिला आघाडी तसेच स्वामिनी महिला फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने जो हा महिला सक्षमीकरण मेळावा तसेच प्रशिक्षण केंद्र हे आज हा कार्यक्रम आपण आयोजन केला होता. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज स्वामिनी महिला प्रतिष्ठान गेली 10 वर्ष महिला सक्षमीकरणाचं काम आमच्या खोपोलीसारख्या शहरामध्ये चालू आहे. आणि आत्ता महिला शिवसेना महिला आघाडी आणि स्वामिनी महिला प्रतिष्ठान राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आलेल्या आपल्या लाडके मुख्यमंत्री योजना तसेच अनेक योजना आता आलेल्या आहेत. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आम्ही त्या आमच्या महिला आघाडीला आणि आमच्या महिला वर्गाला सगळ्या त्या योजना आम्ही समजावून सांगत आहोत. आणि हे काम आता आम्ही महिला आघाडी आणि स्वामिनी महिला प्रतिष्ठानतर्फे चालू केलेलं आहे. महिला आघाडी आणि महिला सक्षमीकरण, महिलांना स्वामिनी महिला प्रतिष्ठानचं हे उद्दिष्ट आहे की प्रत्येक महिला ही स्वामिनी बनली पाहिजे. स्वामिनी म्हणजे स्वाभिमानी, स्वावलंबी आणि सक्षम. आज प्रत्येक महिला सक्षम करण्यासाठी आम्ही हे प्रयत्न चालू केलेले आहेत. त्यासाठी मुख्यमंत्री योजना ह्या सर्व योजना आम्हाला आता त्यांना सहकार्य करत आहे. आणि आमचा उद्देश हा एकच आहे की महिला सक्षम झाली पाहिजे. आज आम्ही सक्षम आहोत तशा आमच्या सगळ्या महिला वर्ग, तळागाळातील महिला वर्ग सक्षम झाला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना तळागाळातील सगळ्या महिला भगिनींपर्यंत पोहोचावी आणि या योजनांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण व्हावं, महिला या स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टिकोनातून सातत्याने सरकार प्रयत्न करत आहे. आणि म्हणून राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महिलांना सक्षमीकरणाच्या दृष्टीने, महिला स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टीने राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक योजना आता आपल्या समोर आलेल्या आहेत. या योजनांची माहिती आपल्याला शिबिरांच्या माध्यमातून असेल हे आपल्याला दिली जाईलच, परंतु या योजना तळागाळातल्या आपल्यापर्यंत पोहोचवायचं काम शिवसेनेच्या रणरागिणी असणाऱ्या कांचनताई जाधव असतील, प्रियाताई जाधव असतील आणि या सर्व शिवसेनेची महिला आघाडी सुप्रियाताई यांची सालुक्य असतील, या साऱ्या महिला भगिनी सातत्याने प्रयत्न करून तळागाळातील महिलापर्यंत शासनाच्या ज्या योजना आहेत या योजना पोहोचवायचं काम हे सातत्याने या ठिकाणी करणार आहेत. आणि म्हणून आता बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा महिलांना प्रशिक्षण दिलं जावं आणि या दृष्टीने महिला सक्षमीकरण करण्यासाठी या शिबिराच्या माध्यमातून कांचनताईंची जी संकल्पना आहे, अतिशय चांगलं काम या संपूर्ण खोपोली शहरातील तळागाळातील महिलांसाठी कांचनताई करत असतात. आणि कांचनताईंच्या माध्यमातून, शिबिरांच्या माध्यमातून आपल्याला प्रशिक्षण त्या ठिकाणी दिलं जाईल आणि मग महिलांना एक स्किल डेव्हलपमेंट आपण म्हणतो की या प्रशिक्षण जर आपल्याला असेल तर आपल्याला छोटे मोठे व्यवसाय त्या ठिकाणी करता येतील आणि या व्यवसायांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण होण्यासाठी फार मोठं हातभार या ठिकाणी लागणार आहे. आणि या दृष्टीने कांचनताई या सातत्याने प्रयत्न करत असतात. आणि आज आपण मोठ्या संख्येने कांचनताईंवर विश्वास ठेवून या सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. आपल्याला प्रशिक्षण तर दिलं जाईलच, परंतु ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या साऱ्या योजना तळागाळातील महिला भगिनींना मिळायला पाहिजेत. हे पोहोचवण्याचं काम सुद्धा कांचनताई असतील, प्रियाताई असतील, त्या सगळ्या शिवसेनेच्या या रणरागिणी करणार आहेत. आपल्याला सहकार्याची भूमिका सुद्धा यांच्या माध्यमातून या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून आपण आता या ठिकाणी घरेलू कामगार सुद्धा महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. कांचनताईंवर विश्वास ठेवून आपण साऱ्या घरेलू कामगार महिला या एकत्रपणे या ठिकाणी आलेल्या आहेत. मागच्या वेळेला सुद्धा त्या कार्यक्रमाला मी आलेलो होतो. त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मी सांगितलेलं की आता ज्या पद्धतीने महिला सक्षमीकरण होत आहे, आता बऱ्याचशा महिला जॉबसाठी बाहेर जात असतात, त्यामुळे घरातली जबाबदारी ही आपल्या असणारे घरेलू कामगार असणाऱ्या महिलांवर त्या ठिकाणी दिली जाते. आणि म्हणून या महिलांचा सुद्धा सन्मान हा प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकाने त्या ठिकाणी केला पाहिजे. त्यांना सुद्धा घरेलू कामगार किंवा कामवाली महिला न संबोधता मी खऱ्या अर्थाने एका मागच्या वेळेला सुद्धा सांगितलं की त्यांना सुद्धा सन्मानाची वागणूक दिली पाहिजे.